जळोद येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुल द्या, सरपंच सीमा भिल यांची मागणी. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रशासनाने सर्वेक्षण करूनही लाभार्थ्यांना कोणताही लाभ मिळालेला नाही. जळोद, उखवाई येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी गणेश मोरे यांना निवेदन सादर केले. गावातील लाभार्थी हे अत्यंत गोरगरीब आदिवासी असल्याने त्यांना घरकुलाचा त्वरित लाभ मिळावा, अशी मागणी सरपंच सीमा भिल यांनी केली. जळोद गावाची एकूण लोकसंख्या सुमारे 7000 असून त्यामध्ये 9 आदिवासी पाड्याचा समावेश आहे. गावात अनुसूचित जाती, भटक्या जमाती आणि अल्पसंख्याक समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. परंतु काही तांत्रिक कारणामुळे गावातील अनेक लाभार्थ्यांची नावे प्रधानमंत्री आवास योजनेतून वगळण्यात आली आहेत. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर तातडीने उपाययोजना करून गरजू लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी सरपंच सीमा भिल, उपसरपंच करण भंडारी, तसेच ग्रामस्थ अजय पावा, संजय पावा, तुकाराम मिल, राजू पायरा, सुदाम मिल, गोरख भिल, चंश्या भिल, भगवान मिल, नाना मिल, गंगाराम भिल, अशोक पाकथे, मंगल पावा, अनिल पावा, कान्हसिंग भंडारी आदी उपस्थित होते.
मठेलारी, मी जळोद ग्रामपंचायत, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे इथला एक नागरिक म्हणून 2018मध्ये घरकुल योजनेचा जो सर्वे झाला होता, त्या सर्वेमध्ये आमच्या गावात 550 घरकुल सर्वे म्हणून मंजूर झाले होते. त्याच्यानंतर जेव्हा ती यादी पब्लिश झाली तर आम्हाला एकही घरकुल मंजूर झालेलं नाही. टेक्निकल मुद्दा असा दिला होता की ॲग्रिकल्चर झोन म्हणून सनी ते घोषित केलं होतं, तर पूर्ण गाव आमचं शून्य झालं. तर आम्ही पाठपुरावा म्हणून आमदार साहेबांना पण पत्र दिलं होतं, खासदार साहेबांना पत्र दिलं होतं, CO साहेबांनाही पत्र दिलं होतं, पण आम्हाला अजूनपर्यंत त्याच्यावर कोणताही न्याय मिळाला नाही. प्रधानमंत्री आवास योजना, तर त्यासाठी आम्ही पूर्ण गावकऱ्यांना घेऊन आज निवेदन देण्यासाठी CO साहेबांना, कलेक्टर साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे.